आता तुम्ही पाहत आहात एबीपी माझावर मुंबई पुणे टॉप ट्वेंटी. पाहूयात मुंबई पुण्यातल्या महत्त्वाच्या घडामोडी. भारतीय रेल्वेतील स्वदेशी बनावटीची पहिली वहिली मेधा लोकल आज पश्चिम रेल्वेच्या सेवेत दाखल होणार आहे. रेल्वे मंत्री सुरेश प्रभू या लोकलला हिरवा कंदील दाखवतील. चेन्नईतील आयसीएफ कारखान्यामध्ये ही लोकल तयार करण्यात आली आहे. ही लोकल पश्चिम मार्गावरती चालणाऱ्या बंबार्डियन लोकलपेक्षा तुलनेने स्वस्त आहे.
सध्या मी अ, संपूर्णतः अ, स्वदेशी बनावटीने बनलेल्या मेधा लोकल ट्रेनमध्ये आहे. आपण बघू शकतो की संपूर्ण भारतीय तंत्रज्ञान वापरून अ, चेन्नईच्या I C F कारखान्यात ही मेधा लोकल जी आहे ती तयार केली आहे. ह्या स्वदेशी जी लोकल आहे तिचे आपण अ, जर वैशिष्ट्य पाहिले तर अ, महत्त्वाचं वैशिष्ट्य म्हणजे ह्या लोकलमध्ये जे आहे ते पारंपरिक लाईट्सऐवजी एल ई डी लाईट्सचा अ, वापर केलेला आहे, जेणेकरून ऊर्जेची बचत ह्या लोकल अ, द्वारे होणार आहे. यासोबतच आपण पाहिलं तर ह्या लोकलची किंमत जी आहे ती बंबार्डियन लोकल जे आहेत अ, ज्या पश्चिम रेल्वेमध्ये अ, रुजू आहे त्याच्यापेक्षा पंचवीस ते तीस टक्के कमी किमतीची ही लोकल आहे. शिवाय एअर सस्पेन्शन जे आहेत अ, ह्या लोकलमध्ये चांगल्या पद्धतीचे वापरण्यात आलेले आहेत आणि ह्या सर्व अ, प्रकारच्या सोयी सुविधा देणारी जी मेधा ट्रेन आहे ती उद्या अ, पश्चिम लोकल रेल्वेमध्ये रुजू होणार आहे. उद्या अ, सुरेश प्रभू या लोकलला हिरवा कंदील दाखवणार आहेत. त्यामुळे ह्या मेधा ट्रेनचं स्वागत मुंबईकर उद्या करणार आहेत. कॅमेरामॅन अरविंद वारगेसोबत वेदांत नेत, एबीपी माझा, मुंबई.
शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरेंच्या हस्ते पेंग्विन कक्षाचा लोकार्पण सोहळा काल पार पडलेला आहे. दरम्यान लोकार्पण सोहळ्यावरती भाजप आणि सपाने बहिष्कार टाकला. भाजपच्या नेत्यांना या कार्यक्रमाला नाम आमंत्रितच करण्यात आलेलं नव्हतं असंही समजतंय. दरम्यान पेंग्विन दर्शन हे सर्वसामान्यांच्या आवाक्याबाहेर असल्याचं दिसतंय, कारण पेंग्विन बघायला तुम्हाला शंभर रुपये मोजावे लागण्याची शक्यता आहे. तर राणीच्या बागेत प्रवेश घेण्यासाठी देखील शुल्क पाच रुपयांवरून पन्नास रुपयांवरती जाणार असल्याचा प्रस्ताव आहे. असं असलं तर एकतीस मार्चपर्यंत मुंबईकरांना राणीच्या बागेत विनामूल्य प्रवेश देण्यात येईल. काल झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या पहिल्या बैठकीमध्ये एकसष्ट हजार कोटींच्या बँक ठेवी संदर्भात सविस्तर माहिती देण्याचे आदेश पालिका प्रशासनाला देण्यात आलेत. तर बेस्ट कर्मचाऱ्यांच्या थकीत पगारावरती आज तोडगा निघण्याची शक्यता आहे. या मुद्द्यावरती चर्चा करण्यासाठी महापौरांनी आज तातडीची बैठक बोलावली आहे. निवडणुकीनंतर काल झालेल्या मुंबई महानगरपालिकेच्या पहिल्या बैठकीमध्ये एकसष्ट हजार कोटींच्या बँक ठेवीचा मुद्दा चांगलाच गाजला. शिवसेनेसह सर्वपक्षीय नगरसेवकांनी बँक ठेवीच्या प्रकरणावरून पालिका प्रशासनाला धारेवर धरलंय.
मुंबई महानगरपालिकेमध्ये विरोधी पक्षनेतेपदावरून कायदेशीर पेच निर्माण झालेला आहे. महानगरपालिका अधिनियमानुसार दुसऱ्या क्रमांकाचा पक्ष विरोधी पक्ष ठरतो. मात्र भाजपनं विरोधी पक्ष सेनापद पक्षनेतेपद स्वीकारण्यास नकार दिल्यामुळे काँग्रेसने विरोधी पक्षनेतेपदासाठी दावा केलाय. मात्र अधिनियमांमध्ये तिसऱ्या पक्षाला तिसऱ्या क्रमांकावर असलेल्या पक्षाला विरोधी पक्षनेतेपद देण्याची तरतूद नाही. मात्र विरोधी पक्षनेतेपद कोणाला द्यावं याचा अधिकार महापौरांना बहाल करण्यात आलाय. त्यामुळे शिवसेनेच्या विश्वनाथ महाडेश्वरांनी ठरवलं तर ते काँग्रेसला विरोधी पक्षनेतेपदाच्या बाकावर बसवू शकतात. मुंबई महानगरपालिकेचे महापौर आणि उपमहापौर पदाची निवडणूक भाजपनं लढवली नसली तरी प्रभाग समितीच्या निवडणुका लढवण्याचा निर्णय त्यांनी घेतलेला आहे. त्यामुळे प्रभाग समितीच्या निवडणुकीमध्ये गरज पडेल तिथे शिवसेना भाजप एकमेकांना मदत करणार आहेत. प्रभाग समित्यांमध्ये कुठेही काँग्रेसचा अध्यक्ष बसू नये यासाठी शिवसेना भाजपनं हातमिळवणी केल्याचंही दिसतंय. शिवसेना आणि भाजपनं एकमेकांना मदत करण्याचं ठरवल्यास सतरापैकी सोळा प्रभाग समित्यांवरती शिवसेना आणि भाजपचा झेंडा फडकू शकतो. संख्याबळाच्या आधारावरती भाजपला आठ तर शिवसेनेला सात प्रभाग समित्या मिळू शकतात. अटकपूर्व जामीन घेतल्यानंतर कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या महापौरांचा राज्याभिषेक सोहळा पार पडला. मोहे मोरेश्वर भोईर यांनी उपमहापौरपदी बिनविरोध निवड झालेली आहे. मात्र या निवडणुकीसाठी फरार असलेले भोईर अचानक अटकपूर्व जामीन घेऊन हजर झाले. आठवड्याभरापूर्वी सत्तावीस गावातील पाणी प्रश्नावरून त्यांनी प्रभाग समितीत जाऊन आंदोलन केलं होतं. त्यावेळी उपअभियंत्यांशी झालेल्या वादावादीनंतर त्यांनी योगेंद्र राठोड या उपअभियंत्याच्या कानशिलात लगावली होती. या प्रकरणी भोईर यांच्या विरोधात गुन्हा दाखल झाला. तसंच केडीएमसी कर्मचाऱ्यांनी आंदोलन केलं. या घटनेनंतर फरार झालेल्या भोईर यांना पोलीसही शोधू शकले नव्हते. नवी मुंबईतल्या तुर्भेतील डम्पिंग ग्राउंडचा मार्ग मोकळा झालेला आहे. गेल्या अनेक वर्षांपासून प्रलंबित असलेला प्रश्न निकाली लागलेला आहे. चौतीस एकर जागा सरकारने डम्पिंग ग्राउंडला देण्याचं मान्य केलेलं आहे. ठाण्याचे जिल्हाधिकारी आणि वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी महसूल मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांच्यासोबत झालेली बैठक यामध्ये हा निर्णय घेण्यात आला. तुर्भेतील दगडखाणीमधील चौतीस एकर जमीन नवी मुंबई महानगरपालिकेला डम्पिंग ग्राउंडसाठी देण्यात येणार आहे. त्यामुळे गेल्या अनेक वर्षांपासूनची मागणी अखेर मान्य झाली आहे. पिंपरी चिंचवडमध्ये स्वाईन फ्लूनं आणखी एकाचा जीव घेतलेला आहे. वायसीएम रुग्णालयामध्ये उपचार सुरू असताना चाळीस वर्षीय महिलेचा मृत्यू झालाय. सोलापुरातील या महिलेवरती पुण्यामध्ये उपचार सुरू आहेत. धक्कादायक बाब म्हणजे गेल्या वीस दिवसांमध्ये पाच जणांचा स्वाईन स्वाईन फ्लूने मृत्यू झालाय. सध्या आणखी दोन रुग्ण व्हेंटिलेटरवर असून अकरा रुग्णांना स्वाईन फ्लूची लागण झाली आहे. धुळ्यातील डॉक्टर मामुनकर यांना झालेल्या मारहाणीच्या निषेधार्थ मुंबईमध्ये मार्टच्या वतीने निषेध सभा घेण्यात आली. आझाद मैदानावरती आयोजित निषेध सभेमध्ये वैद्यकीय संघटनांचे पदाधिकारी आणि वैद्यकीय महाविद्यालयाचे विद्यार्थी हजर होते. डॉक्टर मारहाण प्रकरणी जबाबदार अधिकाऱ्यांवरती कारवाई करण्या करण्यात येणार आहे. मारहाण करणाऱ्यांना तात्काळ अटक करण्याची मागणी यावेळी मार्टच्या वतीने करण्यात आली.
मुंबईतल्या पायधुनी परिसरामध्ये सत्तावीस वर्षीय महिलेवरती सामूहिक बलात्कार करण्यात आल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी पोलिसांनी संतोष कनोजिया आणि फारुख लतीफ नावाच्या आरोपींना अटक केली आहे. पीडित महिला कामाच्या शोधात आरोपी संतोष कनोजिया सोबत उत्तर प्रदेशातून मुंबईत आली होती. सुरुवातीला भिवंडीत राहिल्यानंतर हे दोघे जण फारुख लतीफच्या गोडाऊनमध्ये राहायला गेले. तिथे संतोष आणि फारुख या दोघांनी मिळून तिच्यावरती अत्याचार केला. आरोपीच्या तावडीतून सुटका करून पळताना पीडित महिला नाल्यात पडून गंभीर जखमी झाली आहे. अरबी समुद्रातील प्रस्तावित शिवस्मारकासाठी उभारण्यात आलेल्या कार्यालयाविरोधात स्थानिक मच्छीमारांनी हायकोर्टात धाव घेतली आहे. सीआरझेड नियमांचं उल्लंघन करून हे स्मारक उभारणार असल्याचा दावा याचिकाकर्त्यांनी केलाय. शिवस्मारकासाठी उभारण्यात येणाऱ्या कार्यालयाचं पक्क बांधकाम ताबडतोब जमीनदोस्त करण्यात यावं अशी मागणी याचिकाकर्त्यांनी केली आहे. दरम्यान या याचिकेवरती राज्य सरकार भूमिका स्पष्ट करण्याचे आदेश हायकोर्टानं दिले आहेत. आपण नेहमी पोलिसांना हातात लाकडी किंवा फायबरची काठी घेऊन फिरताना बघतो, मात्र हे चित्र बदलण्यासाठी ठाण्यातील चेतन नंदाने नावाचा तरुण आता पुढे सरसावलाय. चेतनने अशी अत्याधुनिक पोलिसांची काठी बनवली आहे, ज्यामध्ये G P S, torch, metal detector, camera आणि इलेक्ट्रिक शॉक देण्याची सुविधाही आहे. या काठीचा बहुउपयोग बघून चंद्रपूर पोलिसांनी एकशे चौतीस काठ्या वापरायला देखील सुरुवात केली आहे. काल मुंबई विद्यापीठाचा दीक्षांत समारंभ सोहळा पार पडला.
Have a big round of applause.
यावेळी राष्ट्रपती प्रणब मुखर्जी, राज्यपाल सी विद्यासागर राव, शिक्षण मंत्री विनोद तावडे उपस्थित होते. दीक्षांत समारंभामध्ये हरित क्रांतीचे जनक कृषीतज्ञ डॉक्टर एम एस स्वामीनाथन यांना मानद दिलीप पदवी देण्यात आली. राष्ट्रपती प्रणब मुखर्जींच्या हस्ते हा पुरस्कार प्रदान सोहळा पार पडला. या कार्यक्रमाच्या वेळी मुंबई विद्यापीठाच्या शतकोत्तर हिरक महोत्सवी टपाल तिकिटाचं अनावरण सुद्धा राष्ट्रपतींच्या हस्ते करण्यात आलं.
Honorable Chancellor Shri J. Vidyasagar Rao to present the first copy.
गायक संगीतकार अजय अतुल जोडीतील अजय गोगावले यांना काल ब्लड प्रेशरचा त्रास जाणवल्यानंतर रुग्णालयामध्ये त्यांना दाखल करण्यात आलं. काल संध्याकाळी अजय गोगावले यांच्यावरती मुंबईतल्या लीलावती रुग्णालयात उपचार करण्यात आले. मात्र उपचारानंतर रात्री उशिरा त्यांना रुग्णालयातून सोडण्यात आलं. सध्या अजय गोगावले यांची प्रकृती स्थिर असल्याचं कळतंय. भारत स्वतंत्र व्हायला अनेक बंड आणि उठाव कारणीभूत होते, तर अनेकांनी या सगळ्यांविषयी क्वचितच माहिती आहे. असाच एक बंड एकोणीसशे शेहेचाळीसला नौसैनिकांनी ब्रिटिश साम्राज्याच्या विरोधात केला होता. त्याचीच माहिती देणारा लाईट अँड साऊंड शो मुंबईत पाहायला मिळणार आहे. राजा शिवाजी वास्तू संग्रहालयातील कुमारस्वामी हॉलमध्ये सत्तर वर्षांआधीच नौसैनिकांच्या उठावाविषयी माहिती देणारं कात्रण आणि फोटो इथल्या प्रदर्शनात पाहायला मिळणार आहेत. एकोणीसशे चौऱ्याहत्तर मध्ये ब्रिटिश अधिकारी आणि भारतीय अधिकाऱ्यांमधला असंतोषाचा स्फोट झाला. ब्रिटिश अधिकाऱ्यांच्या अन्यायाचा प्रतिकारासाठी या उठावाला सुरुवात झाली.
पुण्यात भारतीय लष्कराकडून वापरल्या जाणाऱ्या साहित्याचं प्रदर्शन भरवण्यात आलेलं आहे. ऋण असे या प्रदर्शनाला नाव देण्यात आलेलं आहे. यामध्ये लष्करात वापरली जाणारी शस्त्र, दारुगोळा तसंच इतर साहित्याचा समावेश असेल. विशेष म्हणजे या प्रदर्शनासाठी जे शुल्क आकारण्यात येणार आहे ते सीमेवरील जवानांसाठी देण्यात येईल. पुण्यातील कृषी महाविद्यालयाच्या मैदानावरती हे एक्झिबिशन भरवण्यात आलं असून येत्या रविवारपर्यंत ते लोकांना पाहता येईल.